नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव प्रिया संतोष भोकरे. मी 10 ब मधील विद्यार्थिनी. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावी माझी नम्र विनंती. बहुजनामुळे गिळून टाकले होते अंधाराने, घरी मूर्ती उभी राहिली तुझ्या आधाराने. दिली मृतांना संजीवनी, तू केल्या दूर निराशा. तूच ज्ञानाचे गाणे भाऊ, तूच सूर्याची भाषा. तमयुगाला उजळून गेल्या तव किरणांच्या रेषा, तव किरणांच्या रेषा. मित्रांनो, काही माणसं एकट्याने मोठे होतात, काही माणसांना समाज मोठा करतो, तर काही माणसांमुळे समाज मोठा होतो. ज्या माणसांमुळे समाज मोठा होतो ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगे महाराज, महात्मा ज्योतिबा फुले अशा या परंपरेतून ज्या अभिमानाने ज्या व्यक्तीचा उल्लेख केला जातो ते म्हणजे शिक्षण महर्षी कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील पापड या गावी एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शामराव तर आईचे नाव राधाबाई होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पापड, माध्यमिक शिक्षण अमरावती तर उच्च शिक्षण इंग्लंडला एडिनबर्ग ऑक्सफर्ड विद्यापीठ येथे झाले. भारतीय राजकारणात त्यांचा खूप मोठा वाटा होता. 1926 मध्ये त्यांनी सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना केली. 1927 मध्ये त्यांनी सर्व शेतकरी वर्गाची स्थिती बदलण्यासाठी शेतकरी संघाची स्थापना केली. या संघाच्या प्रचारातून आणि शेतकऱ्यात नवीन बदल घडवून आणण्यासाठी महाराष्ट्र केसरी हे त्यांनी वृत्तपत्र चालवले. शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी संसदेत उठविला आवाज, शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी संसदेत उठविला आवाज, न्याय हक्कासाठी काढली संस्था भारत कृषक समाज, न्याय हक्कासाठी काढली संस्था भारत कृषक समाज, शेतकऱ्यासाठी लढला जो शेतकऱ्याचा लेख ते म्हणजे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख, डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.